हर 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 महादेव. हा, बघा मस्त दर्शन झालेलं आहे एकदम या ठिकाणी, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही जर ट्रेनने येत असाल तर ट्रेनने पण जाऊ शकता. तर तिथून अंबरनाथ टे रेल्वे स्टेशनपासून जवळ दोन किलोमीटर अंतरावरती शिवमंदिर आहे. तिथून रिक्षा पकडून तुम्हाला पर तिकीट वीस रुपये आहे रिक्षाची. तर रिक्षा पकडून तुम्ही जाऊ शकता.
हर महादेव हर. हे बघ, हे गेट आहे.
तर मित्रांनो, समोरच आपला झेंडा दिसत आहे, तर हेच मेन गेट आहे. ह्या मेन गेटमधून आपल्याला जवळ दोन मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला शिवमंदिर दिसेल. तर चला ह्या गेटमधून आपण एंट्री करूया आणि आतमध्ये जाऊया.
शिव शंभो
चला पुढे भेटूया.
शिव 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 शिव.
तर मित्रांनो, हा आजूबाजूचा त्या गावचा परिसर आहे जिथे मंदिर आहे, बाजूलाच मंदिर आहे इथून. ते बघा, ते समोर तुम्हाला झेंडा दिसतोय, तिथे आपल्या शिवमंदिराचा झेंडा आहे, तर आपल्या तिथे जायचं आहे.
ते मंदिर. तर नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आहे आपण शिव मंदिर या ठिकाणी, अंबरनाथ या ठिकाणी. तुम्ही बघू शकता या पांडवांनी बांधलेलं हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मंदिर आहे. इथं मस्त असं मंदिर आहे. जवळजवळ बाराशे वर्ष झाले आजपर्यंत हे अत्यंत तसंच मंदिर तुम्हाला बघायला दिसेल. त्याच्या आतमध्ये गेला तर तुम्हाला चांगलं बघण्यासारखं आतमध्ये पण आहे, बाहेरने पण तुम्हाला पिंड वगैरे आहे. या ठिकाणी परत छोटे छोटे मंदिर पण आहेत, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. असे देवस्थान बोललं तर या ठिकाणी खूप फेमस आहे अंबरनाथ या ठिकाणी. तर तुम्ही पण भेट द्या या मंदिराला. काय तुम्हाला काय घ्यायचं असेल तर या आजूबाजूला तुम्हाला इथे ओटी घे भेटते, ओटी वगैरे आहे, तिथे ओटी घेऊ शकता. तिथे चार पाच दुकान आहे तिथे या ठिकाणी. तिथे तुम्हाला काय पेढे वगैरे इथे छोटं छोटं मार्केट आहे.
हे एंट्री गेट आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला एंट्री करायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला चप्पल वगैरे ठेवून तुम्ही तिथे चप्पल वगैरे ठेवण्यासाठी त्यांनी ते ट्रेसारखं बनवलं आहे. त्याच्यानंतर इथून एंट्री तुम्हाला या मंदिरा ठिकाणी जाण्यासाठी इथून एंट्री आहे. तुम्ही बघू शकता, चांगलं असं मस्त मंदिर आहे बघा.
नाही, शंकर पार्वती. याच्यात काढायचं कुठं आहे ते?
Okay okay. तर मित्रांनो तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर या ठिकाणी दाखवणार आहे. तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघा त्या ठिकाणचा परिसर बघा. असंही सुंदर असं वातावरण या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतं. काय दीपिका? हर हर महादेव. इकडं बघा हे हर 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 महादेव.
महादेव.
हा बघा, मस्त दर्शन झालेलं आहे एकदम या ठिकाणी. तुम्ही बघू शकता. नक्कीच भेट द्या या ठिकाणी तुम्ही.
बस. एक मंदिराच्या बाजूला तुम्हाला एक पाण्याचं कुंड दिसेल. एक वर्षाचे बारा महिने या कुंडामध्ये पाणी जमा असतं. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवशंभो.